नमस्कार, माझे नाव मोनिका प्रकाश भोईर, लोहमार्ग, मुंबई. सध्याची नेमणूक पालघर रेल्वे पोलीस ठाणे. माझ्या वाचनात आलेले आणि मला मनापासून आवडलेले असे पुस्तक म्हणजे the alchemist. लेखक पाउलो कोएलो ह्यांचे हे पुस्तक आहे. ह्या पुस्तकाचे पंचावन्नपेक्षा अधिक भाषेमध्ये अनुवादन झालेलं आहे. त्यापैकी मराठी भाषेमध्ये अनुवादन लेखक नितीन कोतापल्ले यांनी केलेलं आहे. The alchemist ही एक काल्पनिक कादंबरी आहे. ह्या कादंबरीमध्ये एक तरुण मेंढपाळ, ज्याचं नाव सांतियागो असं आहे, त्याच्या स्वप्नात येणारा खजिना व त्याचा तो जो प्रवास आहे तो दाखवलेला आहे. त्याच्या स्वप्नात येणारा खजिना, त्यासाठी त्याने केलेले प्रयत्न, ह्याचा पूर्ण प्रवास त्यात दाखवलेला आहे. आपण जेव्हा हे पुस्तक वाचायला लागतो तेव्हा पुढे काय होईल, ते पुस्तक वाचावं, पुढे वाचावं असं आपल्याला सतत वाटत असतं. ह्या पुस्तकामधून जेव्हा तो खजिन्याच्या शोधात असतो तेव्हा तो करणाऱ्या प्रयत्नांना निसर्गही शुभ संकेत देत असल्याचं त्याला जाणवत असतं. एक वेळ अशी येते की त्याच्याकडे असलेल्या मेंढ्या, त्याच्याकडचे पैसे ते त्याला सर्व गमवावं लागतं. पण तरी देखील तो ते ध्येय न सोडता त्याच्या स्वप्नांच्या दिशेने वाटचाल करत असतो. ह्या पुस्तकातून मला तीन महत्त्वाच्या गोष्टी शिकायला मिळाल्या. त्या म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवा. खजिना तिकडेच आहे जिकडे आपण आहोत, पण ते समजण्यासाठी आपल्याला बाहेर पडावं लागेल. दुसरं म्हणजे कधीही थांबू नका. वेळ काही वेळ अशा येतात आपल्या आयुष्यात की आपल्याला थोडा पॉज घ्यावा लागू शकतो, पण आपलं ध्येय ध्येय आपण सोडलं नाही पाहिजे. स्वतःवर विश्वास असेल तर आपण कुठलेही ध्येय, आपलं आपण बघितलेलं स्वप्न आपण पूर्ण करू शकतो. ह्या कादंबरीमधील नायकाला देखील मध्ये अडचणी आल्या खूप, पण तरी देखील तो न थांबता त्याच्या स्वप्नांच्या दिशेने चालत राहिला व शेवटी त्याला तो खजिना म्हणजे त्याचं स्वप्न पूर्ण झालं. ह्याच गोष्टी आपल्या रोजच्या जीवनातही लागू होतात. ह्या पुस्तकाचा आपल्या रोजच्या जीवनात संपर्क येतो आणि ह्या कारणासाठीच मी ह्या पुस्तकाची या निबंध स्पर्धेत निवड केली. Thank you.